नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, Ksagar पब्लिकेशनच्या Ksagar career academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. TET 2025 परीक्षा विद्यार्थी जोरात तयारीला लागलेले आहेत. येत्या नोव्हेंबरमध्ये तुमची परीक्षा होण्याची शक्यता आहे. परीक्षा नोव्हेंबरमध्ये होईल, ऑक्टोबरमध्ये होईल, डिसेंबरमध्ये होईल, जेव्हा होईल त्यावेळेस आपण परफेक्ट तयारीनिशी परीक्षेला उतरणं गरजेचं आहे. ओके, तर सध्या ज्या TET बद्दल बातम्या येत आहेत त्या बातम्यांकडे तर आपलं लक्ष हवंच आहे, पण सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, जो TET परीक्षेसाठी आपला अभ्यास लागणार आहे ना, तो अभ्यास इथं आपण कव्हर करणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. तर अशी काही दर्जेदार पुस्तकं आहेत की ज्या पुस्तकांच्या मदतीनं तुम्ही कोणताही क्लास न लावता सुद्धा TET परीक्षा उत्तीर्ण होऊ शकता. पुस्तकं कशी वापरायची, त्याच्यामध्ये मॉडेल क्वेश्चन कसे असतील याच्याबद्दल आपण इथं मोफत लेक्चर्स घेणार आहोत Ksagar publication तर्फे. तर आता सप्टेंबर महिना चालू आहे, सप्टेंबर महिन्यातले 11 दिवस आपले गेलेले आहेत. तर इथून पुढचे दिवस सप्टेंबरचे 15 दिवस, ऑक्टोबर पूर्ण, नोव्हेंबर फेस्टिवल सीझन आहे लक्षात घ्या, त्याच्यामध्ये आपला वेळ जातो. तर अशा वेळेस आपलं नियोजन परफेक्ट असणं गरजेचं आहे. कमीत कमी पुस्तकं वापरून जास्तीत जास्त अभ्यास कसा करता येईल याच्यावरती आपला भर आहे. आणि लक्षात घ्या, कंटिन्यू युट्यूब वरती आपण सगळा सिलेबस कव्हर करू शकत नाही. सो पुस्तकाची जी जागा आहे ना, पुस्तकाची जागा कोणीच घेऊ शकणार नाही, लक्षात घ्या. तर या व्हिडिओमध्ये, व्हिडिओ आपला जास्त मोठा नसणार आहे, फक्त या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी काही पुस्तकं सांगणार आहे की जी पुस्तकं वापरून तुम्ही फर्स्ट अटेम्प्ट मध्ये पण तुमची TET परीक्षा क्वालिफाय होऊ शकता. ठीक आहे, याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऑफिशियल वेबसाईटची लिंक मिळेल, त्या लिंकवर जायचं आहे. लिंकवर जाल तेव्हा तुम्हाला ही अशी ऑफिशियल वेबसाईट ओपन होईल. तिथं गेल्यानंतर तुम्हाला अदर एक्झाम मध्ये जायचं आहे. जेव्हा तुम्ही अदर एक्झाम मध्ये जाल, अदर एक्झाम मध्ये तुम्हाला एज्युकेशन TET आणि टेट असा एक सेक्शन मिळेल, त्याच्यामध्ये तुम्ही जावा एज्युकेशन TET oblique TET मध्ये. इथं बघा, इथलं प्रत्येक पुस्तक मी तुम्हाला दाखवत आहे जेणेकरून तुमच्या लक्षात येऊन जाईल की आपल्याला कोणती पुस्तकं घ्यायची. आता सगळ्यात महत्त्वाचा विषय राहतो विद्यार्थ्यांचा तो म्हणजे बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र. ठीक आहे, डीएड बीएड ला जरी हा विषय आपला झालेला असला तरी थोडासा गॅप पडलेला असतो आणि गॅप पडल्यामुळे काय होतं, विसरायला होतं, बरोबर. त्याच्यासाठी आपल्याला एक परफेक्ट गायडन्स हवं असतं आणि हे गायडन्स तुम्हाला मिळणार आहे इथं आपलं जे पुस्तक आहे बालमानसशास्त्र अध्यापनशास्त्र संक्षिप्त मुद्देसूद परीक्षाभिमुख तयारी, CTET, TET, BEd, CET, SETNET सगळ्या परीक्षांसाठी जिथं जिथं तुम्हाला बालमानसशास्त्र अध्यापनशास्त्र आहे तिथं सगळीकडे तुम्हाला हे पुस्तक उपयोगी पडणार आहे. पुस्तकाचं वैशिष्ट्य 13 पासून 21 पर्यंतच्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण आकृत्या, तक्ते आणि माइंड मॅपद्वारे दिलेलं आहे. लक्षात घ्या, जेव्हा पुस्तकामध्ये आकृत्या, तक्ते आणि माइंड मॅप असतात ना, एक्झामला जायच्या अगोदर रिव्हिजनला हे खूप जास्त मदतीला होऊन जातं. परीक्षेच्या पॅटर्ननुसार महत्वनिष्ठ वस्तुनिष्ठ प्रश्न. बघा, मानसशास्त्र चे प्रश्न जे आहेत ना, वस्तुनिष्ठ प्रश्न तुम्हाला कुठंच मिळणार नाही तितके दर्जेदार या पुस्तकामध्ये आहेत. प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर सोडले तर दर्जेदार वस्तुनिष्ठ प्रश्नांसाठी तुम्ही हे पुस्तक वापरा. लेखक आहेत डॉक्टर शशिकांत अन्नदाते सर आणि स्वाती शेटे मॅडम. पुस्तक आपल्या वेबसाईटवरती अवेलेबल आहे. 224 रुपये पुस्तकाची किंमत आहे. डिस्काउंट पण तुम्हाला इथं मिळत आहे. हे झालं आपलं पहिलं पुस्तक. त्याच्यानंतर बघा, संपूर्ण शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी हे सुद्धा एक पुस्तक आहे जे तुम्ही MAHA-TET 2025-26 साठी, आता TET आणि टेटचा काही सिलेबस जो आहे तो ओव्हरलॅप करतोय, त्याच्यामुळं कोणती पुस्तकं घ्यायची ते तुम्ही इथं ठरवू शकता. ठीक आहे, ओके, लक्षात आलं. त्याच्यानंतर बघा, इथं तुम्हाला शिक्षक अभियोग्यता, कल, आवड, समायोजन, व्यक्तिमत्व, विशेष तयारी हे देखील एक पुस्तक आहे, हे सुद्धा तुम्ही वापरू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला इथं TCS PYQ घटकनिहाय विश्लेषण आणि स्पष्टीकरण, ज्या प्रिव्हियस इयर मध्ये क्वेश्चन पेपर होऊन गेलेल्या असतात त्या क्वेश्चन पेपर, त्यांचं स्पष्टीकरण सगळं तुम्हाला पुस्तकामध्ये मिळून जातं. ठीक आहे, ओके, क्लिअर. बाकी तुम्ही गणित बुद्धिमत्ता चाचणी असेल, स्पर्धा परीक्षेसाठी जिथं जिथं तुमचे हे सब्जेक्ट ओव्हरलॅप होत आहेत ते सब्जेक्टसाठी तुम्ही पुस्तकं वापरू शकता. ठीक आहे, पण TET आणि टेट साठी इथं तुम्हाला स्पेशली पुस्तकं दिलेली आहेत आणि ती पुस्तकं वापरा आणि तुमचा जो रिझल्ट आहे तो तुम्ही याच वर्षी आणू शकता. ठीक आहे, ओके, क्लिअर. चला, तर याच्या व्यतिरिक्त लक्षात घ्या, याच्या व्यतिरिक्त TET आणि टेट साठी आपल्याला काय करायचं आहे. आता TET साठी आपल्याला काय करायचं आहे, जे आपल्या चॅनलवरती लेक्चर होतील, लेक्चर तुम्ही बघा, वस्तुनिष्ठ प्रश्नांवरती आपले लेक्चर होतील, थेरीचे लेक्चर पण काही आपण कंडक्ट करूया, पण विद्यार्थी जास्तीत जास्त वस्तुनिष्ठ लेक्चरची डिमांड करतात. आजच तुम्ही, आज आहे 12 तारीख, आजच तुम्ही तुमचा रोडमॅप बनवा. जेवढी पुस्तकं तुम्हाला लागते TET आणि टेटची आपल्या वेबसाईटवरून तुम्ही ऑर्डर करा.
ऑर्डर केल्यानंतर एक 5 ते 6 दिवसामध्ये पुस्तक तुम्हाला मिळून जातं. प्रॉपर थेरी प्लस MCQ ची प्रॅक्टिस करा, प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करा, रिव्हिजन करा आणि जो काही भाग करताय तो तुम्ही परफेक्ट करा. इथून तुमची TET आणि टेटची जी तयारी आहे ती तयारी तुमची भक्कम होऊन जाईल. आणि सगळ्यात मोठा जो प्रॉब्लेम असतो मानसशास्त्राचा, त्याच्यासाठी दर्जेदार पुस्तक मी तुम्हाला इथं सजेस्ट केलंय. तर ही पुस्तकं वापरून तुम्ही तुमची TET आणि टेट परीक्षा पहिल्याच प्रयत्नामध्ये उत्तीर्ण करू शकता. तर हा छोटासा व्हिडिओ तुमच्या इन्फॉर्मेशनसाठी होता. जे विद्यार्थी क्लासेस लावू शकत नाहीत तर अशा विद्यार्थ्यांनी टेन्शन न घेता दर्जेदार पुस्तकांच्या मदतीनं अभ्यास चालू करावा, यश नक्कीच तुम्हाला मिळेल. तर भेटूया आपल्या रेग्युलर क्लासेसमध्ये. Good day, take care.